अजितदादांनी एका हाताने काढून घेतलं, दुसऱ्या हाताने भरभरून दिलं. अमोल मिटकरींवर नवी जबाबदारी. अवघ्या 3 दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्ते पदावरून पायउतार व्हावे लागलेल्या आमदार अमोल मिटकरी यांच्यावर उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी महत्त्वाची जबाबदारी सोपवलेली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी ajitpawar यांच्या पक्षाकडून स्टार प्रचारकांची यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये मिटकरी आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर पक्षाकडून स्टार प्रचारकाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. तसेच लातूर येथे मारहाण प्रकरणानंतर चर्चेत आलेले सूरज चव्हाण आणि महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर देखील स्टार प्रचारक म्हणून राज्यभरात पक्षाची बाजू मांडणार आहेत. याशिवाय पक्षाकडून सर्व मंत्र्यांसह अभिनेते सयाजी शिंदे, माजी खासदार समीर भुजबळ, मुंबई कार्याध्यक्ष सिद्धार्थ कांबळे, माजी मंत्री नवाब मलिक यांच्यावर देखील स्टार प्रचारकाची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. काही दिवसांपूर्वीच ajitpawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेस संघटनेत भाकरी फिरवत अमोल मिटकरी, रुपाली ठोंबरे पाटील यांच्यासह आणखी 2 प्रवक्त्यांना पदमुक्त केले होते आणि त्यावेळी वादग्रस्त वक्तव्यांमुळे ajitpawar आणि मिटकरी यांची उचलबांगडी केल्याची जोरदार चर्चा रंगली होती. अमोल मिटकरी यांच्या वक्तव्यांमुळे महायुतीमधील पक्षांमध्ये कटुता निर्माण होते अशी कुजबूज राजकीय वर्तुळात होत होती. त्यामुळे ajitpawar यांनी अमोल मिटकरी यांना कार्यमुक्त केले अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली होती. मात्र अवघ्या काही दिवसातच ajitpawar यांनी अमोल मिटकरी यांच्यावर नवी जबाबदारी सोपवली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.